आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
सुमितदादा काते,हुजरा मोहल्ला नागोठणे येथील परिवर्तन विकास आघाडीच्या कॉर्नर सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. जनतेची सेवा करण्यासाठी मी निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहे. सुमितदादा काते, नागोठणे. रोशन पत्की. ही माझी पहिलीच निवडणूक असली तरी पारदर्शक व्यवहाराचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी जनतेची सेवा करण्यासाठी मैदानात उतरलो आहे, अशा शब्दात नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघाचे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुमितदादा काते यांनी मतदारांना भावनिक साद घातली. नागोठणे येथील हुजरा मोहल्ला येथे शुक्रवार दिनांक तीस जानेवारी रोजी रात्री ठीक साडेआठ वाजता आयोजित कॉर्नर सभेच्या वेळी ते बोलत होते. यावेळी सर्वप्रथम महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आणि उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचा विमान अपघातात झालेल्या निधनामुळे त्यांना परिवर्तन विकास आघाडीतर्फे श्रद्धांजली वाहण्यात आली. नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, I R P I, Rashtrawadi Congress पक्ष, शरद पवार गट यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ही कॉर्नर सभा मोठ्या उत्साहात पार पडली. आपली हक्काची माणसं जमवण्यासाठी पैशाची गरज लागत नाही, आम्ही ती प्रेमाने कमवली आहे, त्यामुळे निवडणुकीत सुशिक्षित उमेदवाराला साथ द्या, असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी भ्रमणध्वनीवरून उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद उमेदवार सुमितदादा काते व अंजलीताई दुर्गावले तसेच अरुणा हंबीर यांना निवडून आणण्याचे आवाहन करण्यात आले. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागोठणे जिल्हा परिषद गटातील शिवसेना उमेदवार सुमितदादा काते यांच्या प्रचारासाठी कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला मोहल्ल्यातील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उपस्थित नागरिकांशी थेट संवाद साधत विकास, स्थानिक प्रश्न व भविष्यातील योजना याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे शिवसेना उमेदवार सुमितदादा काते यांनी यावेळी सांगितले. जनतेचा विश्वास, साथ आणि पाठिंबा मिळत असल्याने निवडणुकीत विजयाचा आत्मविश्वासही व्यक्त करण्यात आला. नागोठणे जिल्हा परिषद गटात हुजरा मोहल्ला येथे झालेल्या कॉर्नर सभेमुळे प्रचाराला अधिक बळ मिळाले असून गावागावात सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. मोहल्ल्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्याचा निर्धार येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला. या कॉर्नर सभेला शिवसेना रोहा उपतालुका प्रमुख मनोजदादा खांडेकर, जिल्हा परिषद उमेदवार सुमितदादा काते, नागोठणे पंचायत समिती गणाच्या उमेदवार अंजली दुर्गावले व सुकेळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार अरुणा खंबीर यांच्यासह गणपत लक्ष्मण म्हात्रे, इम्रान पानसरे, सगीर शेठ अधिकारी, संतोष गायकवाड, अशफाक पानसरे, ग्रामपंचायत सदस्य शबाना मुल्ला, शहनाज अधिकारी, निलोफर पानसरे, सदाम दफेदार, रमेश दफेदार, आसिफ मुल्ला, फयाज शेठ पानसरे, सोहेल पानसरे, खुर्शीद अधिकारी, बबन कळस, आयुब मुल्ला, मुकेश भोय, प्रवीण ताडकर, संतोष चितळकर, राजेश सुर्वे, मंझर जुईकर, विजय धामणे, नितीन पत्की तसेच परिवर्तन विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना याकूब सय्यद यांनी केली तर आभार प्रदर्शन शबाना मुल्ला यांनी केले. यावेळी प्रकाश मोरे, संजय कणगरे, सोहेल पानसरे, बबन कळस, अशफाक पानसरे, अंजली दुर्गावले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ कि आप सब लोग सुमित दादा के लिए आज यहाँ पर सब आए और आपने आप सबों की इज्जत रखे. इसी तरह सात तारीख को आप सबों के ओर से हम मोहल्ले वालों की इज्जत रखो, बस यही हम आपसे गुजारिश करते हैं. और जितने भी मेरे सभी महिला लेडीज बहनें आई है, उनका मैं तहे दिल से शुक्रिया करती हूँ कि आप सब मेरे लिए आए. आप वही सपोर्ट सुमित दादा को भी करो. जय महाराष्ट्र.
सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, उद्धव साहेब ठाकरे, ए आर अंतुले साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वच भागदौड करत आहोत, राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय भरत शेठ गोगावले साहेब, मला आज या ठिकाणी आनंद होतो की आपण सर्वच या मोहल्ल्यातील नागरिक आमच्या सुमित दादासाठी आज या ठिकाणी आपण मिटिंग आयोजित केली, त्याबद्दल सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो. या नागोठणे मोहल्ल्यामध्ये आल्यानंतर दोन असे व्यक्तिमत्व होऊन गेले की ज्यांचं नाव घेतल्याशिवाय कोणताही कार्यक्रम किंवा भाषण पूर्ण होणार नाही. आमचे फरमानशेठ दफेदार आणि निजामभाई सय्यद ही नेहमी जोडी काँग्रेसच्या पाठीशी खंबीरपणे उभी होती आणि मला आनंद आहे की त्यांचे सुपुत्र सद्दाम शेख सुद्धा आमच्यासोबत आहेत. जिंदगी में एक अजीब सिलसिला है, जिंदगी में एक अजीब सिलसिला है, कोई मिलता है तो कोई बिछड़ता है. हम जिन्हें अक्सर मांगते हैं दुआ में, वो तो किसी को बिना मांगे मिल जाते हैं. तसे सुमित भाई आपल्याला मिळाले. तुम्हाला माहिती आहे, दोन तीन महिन्यापूर्वी आपल्याला कधी असं वाटलं नाही की मोहल्ला एवढा सुमित दादाला पाठिंबा देईल, परंतु त्यांनी जो धंदा दोन महिन्यापासून चालू केलेला आहे तो अखंड चालू झाले. सपने टूट जाते, सपने टूट जाते, अपने रूठ जाते, जिंदगी में अक्सर ऐसे मोड़ आते, अगर साथ हो सुमित दादा जैसे लोगों का तो राहों के कांटे भी फूल बन जाते हैं.
व्यक्त करतो.
सुमित दादा आगे बढ़ो, सुमित दादा आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. इथे उपस्थित असलेले सर्व व्यासपीठ मान्यवर आणि ग्रामस्थ आणि मित्र आणि भगिनींनो, पहिले म्हणजे मी दिलगिरी व्यक्त करतो साहेब, पोलीस साहेबांना मी विनंती करतो, थोडं मला दोन मिनिटे अजून एक्स्ट्रा फक्त आम्ही लेट करतो, त्याची फक्त आम्हाला तुम्ही त्रास सहन करा, आम्हाला फक्त विनंती द्या. सांगायचं तात्पर्य एकच आहे की मी ह्या नागोठण्यामध्ये मी तर कधी राजकारण केलं नाही आणि मी काही कधी भाषण जास्त करत नाही. मला या मोहल्ल्यामध्ये या जिल्हा परिषदची निवडणूक लढवण्याकरिता नागोठणा एकोण एकोणचाळीस गट यामध्ये मला निवडणूक लढण्यासाठी मी थोडा अभ्यास केला आणि या अभ्यासामध्ये मला असं जाणवलं की आपल्यामध्ये जर आपल्याला साथ पाहिजे असेल तर मी या साथीसाठी पहिले आम्ही मोहल्ल्यामध्ये आलो. की मोहल्ल्यामध्ये यायचं कारण का माहिती आहे का? कारण की ही जर ही एकजूट एवढी एकजूट आहे की ह्या एकजुटीला कोण तोडू शकत नाही. कारण की जर ही एकजूट सोबत असेल तर आपण आपण विनिंगचा पल्ला गाठू शकतो. आता कसं झालं माहिती आहे काय, सगळे पक्ष आता बघा, राजकारण हा होत गेला, जेव्हा लोकसभेचा राजकारण झाला म्हणजे वरचा राजकारण झाला तेव्हा सगळे पक्ष एकत्र येऊन आपली कशी लोकशाही लोकसभेची निवडणूक लढता येईल ते करत होते. नंतर विधानसभेची झाली तेव्हा सगळे पक्ष झाले. पण आता तुम्ही माझ्यासाठी सर्व एकत्र आले, हाच मला मोठा अभिमान आहे आणि आनंद आहे. आणि मोहल्ल्याच्या मोहल्ल्यांकरांना माझी एक विनंती आहे की तुम्ही जो हा माझ्या माझ्या सभोवताली जो पाठिंबा दिला आहे ना, ह्याच्यावर माझ्या कुठलं भाष्य करायला माझा शब्दच नाहीये. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.